हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर काल म्हणजे बुधवारी दिनांक तीस तारखेला अक्षय तृतीया होती. तर अक्षय तृतीया दिवशीचा फुल व्लॉग मी आज तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी लवकर आंघोळ करून देवपूजा लवकर करून घेतली होती आणि तेव्हा मी साडी नेसली नाही, मी नंतर साडी नेसली. तोपर्यंत इथे मी म्हणजे त्यानंतरच म्हटलं होतं की तुळशीची पूजा करून घ्यावी आणि सूर्यदेवाला देखील पाणी अर्पण करावं. तर मी अशाच पद्धतीने अक्षय तृतीया सेलिब्रेट करते, दुसरं काही नाही, फक्त साधी सरळ अशी नेहमीची देवपूजा, फक्त देव छान असे पितांबरीने घासून घेते आणि त्यानंतर त्यांचा दुधां दुधाचा अभिषेक करून घेते. तर अशा पद्धतीने माझा अक्षय तृतीयेचा दिवस दिवसाची सुरुवात होते. तर बघा, मी समई पण माझी आहे ना पितांबरीने घासून घेतलेली आहे. मला सारखं आहे ना जमत नाही आहे पितांबरीने भांडी घासणं. तर जेव्हा हेल्पर होती ना तेव्हा तिच्याकडूनच मी पितांबरीने जी काही तांब्या पितळेची भांडी आहेत, देवाची भांडी आहे ती घासून घेत होते. समई पण तीच घासायची. पण आत्ता जेव्हापासून मी डिशवॉशर वापरते आहे ना तेव्हापासून पितांबरीने भांडी घासायचं म्हणजे वेळ नाही मिळत आहे. दोन मुलांमधून ना खूप अवघड होतं आहे मॅनेज करणं. तर आत्ता मी खूप दिवसांनी माझी जी समई आहे ना ती घासून घेतलेली आहे. तर बघा इतकी छान आणि इतकी सुंदर चमकती आहे. समईला आहे ना मला एकदम परफेक्ट अशी जागा मिळालेली आहे. देवघर मोठं असं सुटसुटीत आहे, त्याच्यामुळे एका कोपऱ्यामध्ये समई ठेवते. खूप सुंदर असं देवघर दिसतं ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲड केल्या तर. तर समई आणि हे दोन दिवे अशा पद्धतीने मी एका कोपऱ्यामध्ये ठेवलेले आहेत देवघरामध्ये.
तर आता मी पहिले आहेत ना देवांना दुधाचा अभिषेक करून घेते. मी पितांबरीने व्यवस्थित देव घासून घेतलेली होती आणि त्यानंतर मी इथे आता अभिषेक करून घेते. तर अक्षय तृतीया म्हणजे नक्की काय? साडेतीन मुहूर्तांमधला एक मुहूर्त म्हणून अक्षय तृतीया मानला जातो. तर हा एक कोणता सण नाही आहे, पण आपल्या इथे कळशाची खूप सुंदर अशी पूजा केली जाते. पण काही लोकं आपल्या घरातली देवपूजा खूप सुंदर म्हणजे माझ्या पद्धतीने देखील करतात. तर अशा पद्धतीने देखील अक्षय तृतीया साजरी केली जाते. माझ्याकडे दरवेळेस मी अशा पद्धतीने पूजा करते आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा आपलं जितकं देवघर प्रसन्न दिसतं तितकीच आपला दिवस जो आहे तो प्रसन्न जातो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये करणं खूप महत्त्वाचं आहे. धुपाच्या वासाने घरामध्ये प्रसन्नता राहते, शांत राहतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं, कधीतरी आपण ह्या गोष्टींसाठी देखील वेळ काढला तर तो आपल्या घरासाठी खूप छान असतो. तर बघा इथे मी आज देवांना वस्त्र देखील घातलेलं आहे. छोटे छोटे असे वस्त्र आहेत ना, त्यांना मी पिन लावून तसंच उपरणं टाकून घेतलेलं आहे. आणि लक्ष्मीला देखील इथे छान अशी साडी नेसून. तर मी आत्ताच जस्ट मम्मीकडे गेले होते ना, तेव्हा तिने मला हे गायवासरू मार्बलमध्ये आहे हे दिलं होतं. तर त्याला आहे ना मी गणपतीसाठी आणलेलं जे उपरणं आहे ना ते असं वरती टाकते. खूप सुंदर दिसतं असं गायवासरूला उपरणं टाकल्यावरती. तर बघा लुक देखील इतका छान आलेला आहे. आणि बघा पूजा केल्यानंतर देखील फुलं वगैरे ठेवल्यानंतर खूप सुंदर वाटतं देवघर.
तर ही अशी होती माझी आजची पूजा आणि असं दिसतंय माझं आजचं देवघर. तर म्हटलं समईला देखील थोडेफार फुलं पाकळ्या टाकून घेऊया आणि दे दरवाजाच्या समोर देखील मला अजून रांगोळी काढायची होती. माझी जी उरली आहे ती मी दरवेळेस दे बाहेर ठेवते दरवाजात, खूप सुंदर दिसतं. सण वगैरे असं काही असेल ना तर दरवाजा देखील आपला खूप सुंदर दिसला पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्याला देखील छान वाटलं पाहिजे. त्यासाठी मी जो दरवाजा आहे, उंबरठा आहे तो असा छान सजवते. आणि आज आहे ना मी जेवण सगळं पहिले बनवून घेतलं होतं नैवेद्याचं. आणि आमच्याकडे दरवेळेस ना आमरस पुरीच बनते किंवा आमरस पोळी म्हणजे आपली पुरणपोळी बनते. तर हे आमचं ठरलेलं आहे. तर मी जेवणाचा सकाळी काही शूट केलं नाही, कारण मी सांगितलं जसं की मी अर्धं काम आहे ना ते गाऊनवरतीच केलेलं होतं आंघोळ झाल्यानंतर, त्याच्यामुळे मी सगळं काही शूट नाही केलं. तर जेवढ्या काही काही मेन मेन गोष्टी होत्या त्या मी तुमच्यासोबत आज वेगळ्या असं काही मला वाटलं ते मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेलं आहे. तर इथे मी छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली आहे. आणि ना काय झालं मला पहिले लक्षातच नाही आलं, मी उरली इथे समोर ठेवली, पण नंतर लक्षात आलं की माझा जो सेफ्टी डोअर आहे तो बंद झाल्यानंतर माझी उरली मला इथे ठेवता येणार नाही. मग मी नंतर ती कोपऱ्यात केली आणि अशा पद्धतीने छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. तर त्यानंतर मी म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यानंतर व्यवस्थित दरवाजा माझा छान असा सजल्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवलं, कारण जेवणाचा टाईम झाला होता. तर म्हटलं त्याच्या आधी नैवेद्य दाखवून घेऊया, म्हणजे सगळ्यांना जेवण देता येईल. तर असं काही आपला सण असेल किंवा काहीतरी वेगळं बनवलेलं असेल तर मला सवय आहे की ताट जसं आपण आधी जसं आपण शेजारी द्यायचो ना बनवून, तसं मला ताट खूप आवडतं द्यायला आणि मी माझे जे काही फ्रेंड्स आहेत त्यांना मी देते.
तर नैवेद्य झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर, सगळ्यांना ताटं देऊन झाल्यानंतर जी काही आवराआवर आहे घरातली, मेन म्हणजे आहे जेव्हा पण आपण काही एक्स्ट्रा सामान काढतो तर ते जे आहे ना ती आवरावरी भरपूर असते आणि ते दिसत नाही आणि ते लगेचच नाही केलं ना तर तो पसारा दिसून येतो घरामध्ये. त्यामुळे त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, जे काही नवीन भांडी काढलेली आहे ती सगळी परत जागेवरती ठेवायचं. त्यानंतर तांब्या पितळेची जी काही भांडी काढलेली असतात एक्स्ट्राची ती देखील लगेचच घासून ठेवून देते आणि डिशवॉशरला सगळी भांडी लावून घेतलेली आहेत. आणि नंतर मी लगेचच साडी काढली, कारण साडी नेसून सगळं काही काम होत नाही, स्पृहाच्या मागे फिरणं होत नाही. त्यामुळे मग मी थोडीफार आवरावर झाल्यानंतर लगेचच साडी काढून घेते. दुपारी आहे ना थोडा वेळ मी म्हणजे स्पृहा झोपल्यानंतर काही माझं प्रमोशनची कामं आहेत, व्हिडिओ एडिटिंग वगैरे आहे ते सगळं करून घेते. आणि आता संध्याकाळी आहे ना मी लवकर दिवाबत्ती करून घेते. दिवा तर मी तेल भरपूर टाकते त्याच्यामुळे दिवा माझा राहतो. फक्त आता अगरबत्ती धूप वगैरे लावून घ्यायचे ना ती लावून घेते. आणि इतकं गरम होतं आहे ना घरामध्ये आहे ना, बिना ए सीचं काहीच काम होत नाही आणि त्यातून माझ्या किचनमध्ये आहे ना फॅन देखील नाही आहे, त्यामुळे खूप गरम होतं आहे. आणि आज आरुष देखील त्याच्या फ्रेंडच्या बड्डे पार्टीला गेला होता, त्याच्यामुळे त्याचं संध्याकाळचं काही जेवण नव्हतं. तर मला संध्याकाळी आत्ता किचनमध्ये काहीच काम करायचं नव्हतं, म्हणून माझं खूप रिलॅक्स असं सगळं चालू होतं. तर म्हटलं लवकर देवपूजा दिवाबत्ती करून घेऊया आणि जेवण देखील जे आहे सकाळी बनवलेलं आहे तेच आम्ही खातो. असं काही नाही आहे की सकाळचं संध्याकाळी खात नाही. जेव्हा काही चांगलं वगैरे असतं, जे आवड आवडती जी गोष्ट असते ना ती आमच्याकडे दोन टाईम खाल्ली जाते. त्यामुळे मला संध्याकाळी जेवणाचं काही टेन्शन नव्हतं. फक्त पुरी गरम गरम करायची होती, बाकीचं सगळं काही आहे तेच खायचं होतं. त्यामुळे मी देवाजवळ थोडा वेळ निवांत बसले. स्पृहा देखील थोडा वेळ बघा, आपण जे करतो ना ते मुलं बघत असतात, त्याच्यामुळे ना मुलांना या सगळ्या सवयी आपण केल्यानंतरच लागतात. सेपरेटली जर आपण काही शिकवायला गेलो ना तर ते शिकत नाहीत. तर बघा ती मला नेहमी बघते असं मी घंटी फिरवते, अगरबत्ती फिरवते, तर तिला देखील तेच करायचं असतं. तिला म्हटलं जय कर तर ती लगेचच करते. तर अशा काही गोष्टी आहेत की तिला चांगल्या सवयी आहेत काही काही, पण ती खूप आगाव आहे. दिसायला ती अशी दिसत असेल पण ती खूप आगाव आहे, खूप त्रास देखील देते मला. पण मुली अशाच असतात, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
तर इथे मी पूर्ण घरामध्ये धूप फिरवून घेते, वास घरामध्ये छान वाटतो. आणि मी जसं सांगितलं ना की माझ्या आता सगळ्या धूप संपलेल्या आहेत, तर मला आता मी जेव्हा पुण्याला जाईन तेव्हा पहिले तर मी तिकडून धूप घेऊन येणार आहे. तो जो वास आहे ना मला खूप आवडतो पहिल्यापासून. असं म्हणतात की वास चांगला नाही आहे घरामध्ये धुपाचा, म्हणजे त्याचा जो स्मोक आहे त्याच्याने त्रास होतो. पण मला नाही वाटत की आपण दिवसातून एकदा वगैरे अशी धूप घरामध्ये फिरवली तर काही होईल. त्यामुळे मी तरी फिरवते. आणि इथे बघा म्हणजे इतकं गरम होत होतं तर मला खिडकीचे पडदे खोलायचे होते, पण मी नंतर परत बंद केले, एवढं गरम होतं आहे. आज मी पहिले दिवाबत्ती करून घेतली होती, त्याच्यामुळे किचनमधलं जे माझं पेंडिंग काम होतं ते मी आज केलं नव्हतं. तर इथे आहेत माझे डिशवॉशरची सगळी जी भांडी आहेत ती काढून सगळी लावून घेते आणि हे करता करता माझा चहा देखील होतो. अशी दोन्ही कामं मी सायमल्टेनियसली करते. तर इथे जी काही डिशवॉशरमधली भांडी आहेत ना ती काढून रिकामी झाली ना की मग संध्याकाळची जी काही भांडी आहेत ना ती लगेच लावता येतात. त्यामुळे मी नेहमी भांडी जी आहेत ना ती लगेचच लावून घेते. तर संध्याकाळचा असा पण चहा जो आहे तो स्किप केलेला आहे. तर संदीप ऑफिसमधून आल्यानंतर त्यांच्यासाठी बनवत होते, म्हणून म्हटलं चला आपण पण थोडासा घेऊया, म्हणून माझ्यासाठी देखील मी थोडासा चहा बनवला. अक्षय तृतीयेला बरेच लोकं इथे म्हणजे साऊथ इंडियामध्ये लोकं सोनं विकत घेतात, आपल्या इथे देखील घेतात, पण आपल्या इथे मेन शुभमुहूर्त मानला जातो तो गुढीपाडव्याला. त्याच्यामुळे त्यावेळेस आमची खरेदी झाली होती स्पृहासाठी आणि माझ्यासाठी. त्यामुळे आम्ही काही अक्षय तृतीयाला यावेळेस काही घेतलं नाही. छोटं मोठं घ्यायचा विचार होता, पण नंतर बोललो की नाही, भरपूर खरेदी झालेली आहे, त्यामुळे मग काही नाही. त्याच्यामुळे आजचा जो माझा फुल डे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचा प्लॅन नव्हता, पण म्हटलं नाही करूया, कारण वेळ पण होता आणि थोडंसं रिलॅक्स पण वाटतं. तुमच्यासोबत असं काही गप्पा मारायला देखील खूप आवडतं, मला खूप आवडतं आणि मेन म्हणजे तुम्हाला देखील बघायला खूप आवडतं. तर म्हटलं चला आपण full day vlog routine share करूया. तर तुम्हाला माझी आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
तर इथे बघा माझा ओटा जो आहे ना तो मला असा जेव्हा मोकळा असतो तेव्हाच काम करायची इच्छा होते. तर माझा ओटा पूर्ण रिकामा झालेला आहे आणि आता मी चहा घेतो आणि नंतर लगेचच जेवण बनवणं, मी जेवण करून घेतो. तर बघा घरामध्ये कधीतरी आहे ना खूप पसारा देखील असतो. सगळं काही स्पृहाच्या मूडवरती आहे. तिचा कधीतरी मूड चांगला असतो तर कधीतरी खूप असा तिला पसारा करायची सवय आहे. तर कधीतरी घर माझा देखील पसारा असतो, इकडे तिकडे काही टॉईज पडलेले असतात. पण कधीतरी आहे ना ती काहीच काढत नाही ना तेव्हा मग मला पण ते असं वाटतं की अरे तिने काढलं नाही तर मग त्या जागेची ना साफसफाई होत नाही. ती जितका पसारा करते ना त्यासोबत घर देखील स्वच्छ केलं जातं. तर जेव्हा ती करत नाही तेव्हा छान पण वाटतं आणि असं वाटतं की अरे नाही मी इथे काही साफसफाई केलेली नाही आहे तर ती करून घ्यावी असं देखील वाटतं. तर हो, माझं घर तुम्हाला दिसताना खूप छान दिसतं, पण माझ्या देखील घरामध्ये पसारा असतो, कारण माझी मुलगी खूप लहान आहे. तिला घेऊन मी सगळं आवरते. मला जितकं करता येईल तितकं मी घर स्व स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करते, कारण पसारा मला घरामध्ये पहिल्यापासूनच आवडत नाही. तर इथे बघा आता मला फक्त मला संदीपसाठी आणि स्पृहासाठी पुरी बनवायच्या होत्या आणि आमच्याकडे जनरली मी सांगितलं भाजी डबल खाल्ली जाते पण चपाती खाल्ली नाही जात, त्याच्यामुळे मी आहे ना जितकं लागतं तितक्याच पुरी वगैरे बनवून घेतल्या होत्या. आणि आता मी बाकीचं जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवून त्याच्या पुऱ्या करून घेते आहे. तर बघा पुरी देखील आत्ता देखील खूप छान अशी फुलते आहे. व्यवस्थित घट्ट पीठ मळलं ना की पुऱ्या देखील छान होतात. तर बघा जेवण वगैरे आता सगळं मी इथे ठेवून घेते, कारण खूप जास्त पदार्थ नाही आहेत, दोनच पदार्थ आहेत. तर लगेचच जे काही आहे ते इथेच घेऊन आले टेबलवरती आणि सर्व केलं. तर स्पृहाला माझी जी फ्रेंड आहे ना ती तिच्यासोबत घरी घेऊन गेली होती, तर ती थोड्या वेळाने आली आणि तोपर्यंत आमचं जेवण झालं होतं. तर कसं आहे ना, आपण असं कुठेतरी दुसरीकडे राहत असतो, आपली फॅमिली जवळ नसते, तेव्हा आहेत ना आपले शेजारीच आपल्या कामी येतात. त्याच्यामुळे मला आहे ना असं सगळ्यांसोबत राहायला खूप आवडतं. असं कोण घरी आलेलं पाहिजे, गेलेलं पाहिजे. त्याच्यामुळे मला असे फ्रेंड्स बनवायला आवडतात, नेबर्स चांगले असावे असं वाटतं. त्यामुळे आपण जितकं चांगलं बोलू ना तितकं समोरचा देखील आपल्यासोबत चांगलं बोलतो. तर माझं तसं थोडंफार नेचर आहे, त्याच्यामुळे फ्रेंड्स माझे लगेच बनतात. तर बघा तिला आहे ना माझी फ्रेंड घेऊन गेली होती, म्हणून म्हटलं चला आपण निवांत पहिले जेवण करून घेऊया.
त्यानंतर ती आल्यानंतर तिच्या मागे असतंच. तर अशा पद्धतीने माझा आजचा जो व्लॉग आहे तो मी शेअर केलेला आहे. फुल डे रुटीन शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. सगळंच एकदम डिटेलमध्ये नाही सांगू शकत, पण तरीही जितकं जमेल तितकं शूट करायचा प्रयत्न करून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.